आज उपविभागीय अधिकारी भोकरदन तसेच माननीय पोलीस निरीक्षक भोकरदन यांना भोकरदन हसनाबाद राष्ट्रीय महामार्ग या महामार्गावरील निमगाव येथील पूर्णा नदीच्या पात्रातील पूल या पूल झालेल्या पावसामुळं संपूर्णपणे वाहून गेलेला आहे. नुसता वाहूनच गेला नाही तर त्या पुलाच्या दोन्ही बाजूचे कठडे हे पाण्यामुळं तुटून पडलेले वाहून गेलेले आहेत. तसेच पुलावरील सर्व डांबरही वाहून गेलं आणि मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. खड्डे पडलेले असून त्यामध्ये जुने तार जे आहे ते उघडे पडून येणाऱ्या जाणाऱ्या त्या वाहनामध्ये ते तार त्या ठिकाणी टायरमध्ये घुसत आहेत. या संदर्भात प्रेस मीडिया आणि YouTube channel, digital media Kamalakar Jogdande साहेब यांच्यासह अनेक पत्रकारांनी ह्या बातम्या छापल्या. संबंधित उपविभागीय बांधकाम विभाग आणि कार्यकारी नॅशनल हायवे यांनाही या बातम्याचा आम्ही पाठपुरावा केला, मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची जाग येत नाही, त्यांनी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून या कुंभकर्ण झोपलेल्या या डिपार्टमेंटला जागं करण्यासाठी भोकरदन तालुका शिवसेनेच्या वतीनं दिनांक 8/5 रोजी 8/11 रोजी कुंभारी पाटी येथे नॅशनल हायवेवर भव्य असं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी. या संदर्भात आज आम्ही उपविभागीय अधिकारी आणि माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन या ठिकाणी आंदोलनाची त्यांना सूचना केलेली आहे.
ते क्लिअर होऊन आहे ना, म्हणजे तुम्ही 8 तारीख दिली आहे.
हां,
एखाद्या वेळेस आमचं 1-2 दिवस मागे पुढे होईल काम, पण ते आम्ही करून घ्यायचं. म्हणजे त्याच्यावर जर तुम्ही आधी गेले असता तर त्याच्यावर नवीनच केलं होतं आम्ही एकदा बीटीचं काम.
हो बरोबर. तेव्हा ऐका ना साहेब, तेव्हाही मी आपणास पत्र देऊन तेव्हाही विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान देऊन तुम्ही तिची दखल घेत त्यावेळेसही डांबर टाकून काम केलं होतं.
हा. येस. तसंच काम होईल साहेब. त्याच्यामुळेच म्हणलं की तुम्ही असं एकदम म्हणजे तुम्ही जर मला माझा नंबर राहू दे वाटलं तर तुम्ही असं डायरेक्ट टोकाचा पवित्रा घेण्यापेक्षा मला जर तुम्ही म्हणले असते ना, आणि ते करणं गरजेचं आहे, म्हणजे ते काही हे नाही, ते न करणं हे पर्यायच नाहीये.
हां हां.
तर त्याच्यासाठी तुम्ही जे 8 तारखेचं आंदोलन म्हणताय ना, त्याला थोडंसं म्हणजे आम्हाला थोडासा वेळ द्या, एक आठवड्याचा, मी जास्तही नाही म्हणत.
साहेब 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 ऐका ना, काहीच नाही.
येस.
तुम्ही मला जे बोलले ना, हे जर तुमचं माझं बोलणं झालं असतं तरी टोकाचं पाऊल उचलायचं काम नव्हतं. तुम्ही काय करा.
सर, माझ्याकडे नंबरच नव्हता खरंच. मी आता तुमचा नंबर कुठून घेतला माहिती का? तुमचं जे पत्र आलं ना, त्याच्यावर लेटर हेडवर जे नंबर होता ना, त्याच्यावर तुमचा नंबर मला भेटलाय.
हां, चला धन्यवाद.
मला जर तुमचा नंबर आधीच जर भेटला असता सर, तर मी आहे ना तुम्हाला मागेच फोन करून तुम्हाला मी टाइम पिरियड वाटलं, तुम्ही तिथं आल्यावर भेटून तुम्हाला सांगितलं असतं की कधीपर्यंत होईल काम.
चालेल सर, तुम्ही आता काय करा, माझी एक विनंती आहे तुम्हाला बरं का.
हां, सांगा ना, सांगा ना.
तुमच्या सूचनेचा आदर करून माझी एक विनंती आहे की तुम्ही एक दोन वळीचं प्रेमपत्र मला द्या बरं का.
बर बर.
हां, की बा एक 8 दिवसात 15 दिवसात आम्ही ज्या दखल घेतली, लवकरात लवकर काम करू, तुम्ही हे बाकीच्या भानगडीत पडू नका, असं एक पत्र दिलं की आमचं समाधान होईन. आलं की आपण चहा पिऊ, बाकीचा विषय खतम, काही विषय नाही.
Yes yes sir.
कारण काय झालं, हे आंदोलनं फिंदोलनं आहे ना साहेब, हे शिवसेनेचे एक रक्तातलं आहेत. आता माझं वय झालं 60-65, त्याला काही इलाजच नाही, आम्हाला चांगल्या भाषेत सांगताच येत नाही.
नाही नाही, ते आहे. नाही नाही, ठीक आहे, तसं नाही, पण मी तुम्हाला हे देतोय की होणारच आहे ते काम, ते काम ना करण्यासारखं नाहीच आहे.
चल, ओके ओके साहेब, ओके ओके, धन्यवाद, तुम्ही माझ्या याची दखल घेतली बरं का. फक्त माझी विनंती आहे की 1-2 दिवसात मला थोडंसं दोन ओळीचं प्रेमपत्र द्या. चल
येस, मी काय करतो सर, परवा दिवशी तुम्हाला पत्र देतो आणि आहे ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक 10 दिवसाचा टाइम मागतो.
चल, ओके सर, 15 दिवस.
त्याच्यामध्ये 15 दिवस, चालेल सर, चालेल.
हां, तुम्ही 10 देता, मी तुम्हाला 5 शिल्लक देतो, काही अडचण नाही.
Thank you बरं का. धन्यवाद धन्यवाद. ते तुम्ही तुमच्यासारखे प्रतिनिधी असल्यावर आमच्यासारख्यांना म्हणजे काय, आम्ही तर सेवक आहेत, आमच्या तर ते चांगलेच आहे.
काही काही विषय नाही, नाही काय, या साहेब, भेटू आपण. चालू, okay okay okay.
Yes yes sir, thank you sir, thank you.